जगातील प्रत्येक देशाला आपली अर्थव्यवस्था चालवण्यासाठी पैशाची गरज असते. हा पैसा करदात्यांच्या खिशातून येतो. तर बहुतेक देश आयकराद्वारे आपली तिजोरी भरतात. काही देशांमध्ये हा कर दर जास्त आहे तर काहींमध्ये तो कमी आहे. तसेच दरवर्षी एक फेब्रुवारीला देशाचा आर्थिक संकल्प सादर केला जातो. या अर्थसंकल्पाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं असतं. अशातच आता एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला भारत देशामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प म्हणजेच budget सादर करणार आहे. मात्र अशातच आता सध्या भारतात शून्य ते तीस टक्के कर आकारला जात आहे. मात्र काही देशांमध्ये कमाईच्या अर्ध्याहून अधिक रक्कम आयकर म्हणून द्यावी लागते. तर बजेटच्या पार्श्वभूमीवर पाहुयात सर्वाधिक आयकर आकारणारे जगातील देश नेमके कोणते आहे. तसेच अशा दहा देशांबद्दल जाणून घेऊया जिथे कमाईवर पन्नास टक्क्यांहून अधिक कर आकारला जातो, म्हणजेच निम्म्याहून अधिक उत्पन्न सरकारच्या खिशात जाते. जगातील सर्वाधिक आयकर आकारणारा देश हा फिनलँड आहे, कारण या देशातील आयकर तब्बल सत्तावन्न पूर्णांक तीस टक्के इतका असल्याची माहिती मिळाली आहे. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने शंभर रुपये कमावले तर त्यापैकी फक्त बेचाळीस पूर्णांक सत्तर रुपयेच नागरिकांना मिळतात. मात्र या देशात विविध प्रकारच्या सार्वजनिक सुविधा मोफत देण्यात आल्या आहेत. यामध्ये अगदी आरोग्य सेवेपासून ते शिक्षणापर्यंत अनेक गोष्टींमध्ये सवलती आहेत. म्हणूनच फिनलँडमध्ये सत्तावन्न पूर्णांक तीस टक्के आयकर असला तरी देखील येथील लोक तो आनंदाने भरतात. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे जपान. सर्वात प्रगत देशांपैकी एक असलेला हा देश आहे. या ठिकाणी तब्बल पंचावन्न पूर्णांक पंच्याण्णव टक्के आयकर आकारला जात आहे. त्यामुळे तेथे अधिक कमवणाऱ्यांकडून अधिक आयकर घेण्याची पद्धत असल्याचं समजत आहे. तर मंडळींनो, तिसऱ्या क्रमांकावर आहे डेन्मार्क. या युरोपियन देशामध्ये आयकर पंचावन्न पूर्णांक नव्वद टक्के इतका आहे. मात्र त्या ठिकाणी अनेक सार्वजनिक सुविधा मोफत दिल्या जातात. मात्र या ठिकाणी जास्त पगार देण्यासाठी जास्त कर आकारला जातो असं सांगितलं जात आहे. तर यानंतर चौथ्या क्रमांकावर ऑस्ट्रिया हा देश आहे, कारण या देशामध्ये खाजगी आयकर हा पंचावन्न टक्के इतका आहे. तसेच येथे या मोबदल्यात अनेक सेवा देखील मोफत दिल्या जातात. याशिवाय यामध्ये सामाजिक सुरक्षा, आरोग्य, शिक्षण, सार्वजनिक क्षेत्रातील प्रकल्प करामधूनच उभारले जात आहे. याशिवाय स्वीडनमधील बावन्न पूर्णांक तीन टक्के आयकर आकारला जातो. तसेच हा देश सर्वाधिक आयकर आकारणाऱ्या देशांच्या यादीत पाचव्या क्रमांकावर आहे. तसेच स्कॅन्डिनेव्हियन देशांमध्ये सार्वजनिक क्षेत्रातील सेवा मोफत दिल्या जातात, मात्र ज्यामध्ये प्रामुख्याने आरोग्य सेवा आणि उच्च शिक्षणाचा समावेश होतो. तसेच कॅरेबियन समुद्रामधील या देशामध्ये बावन्न टक्के आयकर आकारला जातो. मात्र हा देश सर्वात सुरक्षित देशांपैकी एक देश आहे. सर्वाधिक आयकर आकारणाऱ्या देशांच्या यादीत अरुबा देश सहाव्या स्थानी आहे. याशिवाय सातव्या क्रमांकावर बेल्जियम हा देश आहे. तसेच येथे कमाईच्या अर्धी रक्कम म्हणजेच पन्नास टक्के रक्कम आयकर म्हणून द्यावी लागते. यानंतर आठव्या स्थानी इस्रायलचा देखील समावेश आहे. या इस्रायलमध्ये पन्नास टक्के आयकर आकारला जात आहे. तसेच हा जगातील सर्वात प्रगत देशांपैकी एक देश आहे.
तर स्लोव्हेनिया हा सर्वाधिक आयकर आकारणाऱ्या देशांच्या यादीत नवव्या स्थानावर आहे. या ठिकाणी पन्नास टक्के इतका कर आकारला जात आहे. यासोबतच सर्वाधिक आयकर आकारणाऱ्या देशांच्या यादीत दहाव्या क्रमांकावर नेदरलँड्स हा देश आहे. तसेच या देशातील आयकर सेहेचाळीस पूर्णांक पाच टक्के इतका आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.